साहेबांचं जे पत्र आले ना यांच्या बाबतीतलं ते घ्या इकडे.
ते वाचायला घ्या. आणि हौसरेंनी पण पाठवले आज.
साहेब, शेतकऱ्यांचा प्रश्न म्हणल्यावर तुम्ही परवानगी नाही, 12-1ची परवानगी नाही, अशा बऱ्याच गोष्टी सांगताय आणि एवढ्या मोठ्या रकमा द्यायला तुम्हाला हा नियम आम्हाला सांगताय, म्हणजे हा योग्य आहे का अयोग्य आहे तुमच्या तोंडाने सांगा ना तुम्ही आम्हाला.
नियम सांगता. ह्या पत्रानुसार 11 सप्टेंबरचं जे डीडीआरचं पत्र आहे तुमच्या समोर, या पत्रानुसार ते 1 ते 5 मुद्द्यांची माहिती मला 15 दिवस झाले, मी 2 वेळा इथे येऊन गेलो, मला मिळत नाही. मी पत्र पण दिलेले.
म्हणजे ही खाजगी संस्था झाल्यासारखं झालंय.
ही प्रकाश जगताप सभापतीची खाजगी संस्था आहे का?
हा
वैयक्तिक घरगुती संस्था आहे का?
तुम्ही जसं मला जाब विचारता तसंच सभापती बाजार समितीच्या
काही सभापतीचा आमचा संबंधच नाही.
ऐका ना साहेब, साहेब साहेब, सगळ्यात
सचिव
सभापतीकडे तर लायसन कारणच नाही
सगळ्यात
गव्हर्नमेंट ऑफिसर आहे
ना,
महत्वाचा तुम्ही त्या खुर्चीवर बसलाय म्हणून
सांगता ना.
त्यांच्याकडे लायसन कारणच
आम्ही तुम्हाला
तुम्ही
नाही ना.
विचारतोय.
सचिव आहात, गव्हर्नमेंट
काय
गव्हर्नमेंट ऑफिसर आहात तुम्ही.
ऑफिसर आहात.
उद्या संचालक मंडळ शनिवार वाडा की आम्हाला त्याच्याशी घेणं देणं नाही, काही करू द्या त्यांनी.
तुम्ही पण विचारलं पाहिजे ना सभापतीला.
त्यांनी हा नाही नाही, सभापतीला कोणी अधिकार दिला
नाही, सचिव तुम्ही आहात.
नाही नाही, त्यांच्या अगोदर टिपणी तयार होती का नाही?
हे द्यायचं नाही ते द्यायचं नाही? हा नाही ना, हा अधिकार
बरोबर आहे.
आमचं भांडण सचिवांशी आहे आणि ते वैयक्तिक नाहीये.
आम्ही हा
वैयक्तिक धोंडकरांशी आमचं भांडण नाहीये.
हा तुम्ही त्या पदसिद्ध खुर्चीवर बसलाय.
आमचं वैयक्तिक बाजार समितीच्या सचिवांशी विषय आहे की डीडीआरच्या पत्राचं तुम्ही अंमलबजावणी करा. डीडीआरचा आदेश आहे तुम्हाला. एआरने पण आज आदेश दिलाय. हौसरे साहेबांचं पत्र आले साहेब, मी तुम्हाला पीडीएफ पण पाठवली, त्यांनी मला पाठवलेली. 1 ते 5 मुद्द्यांची माहिती मला तुम्ही, मी शेतकरी प्रतिनिधी या तालुक्यातला आहे ना, माझ्या पत्राची डीडीआरने दिलेल्या पत्रानुसार माहिती मिळायलाच पाहिजे.
हे DDR साहेबांनी पत्र दिलं होतं, त्याच्यावर माहिती देण्यासाठीची टिप्पणी
आणि आज हौसरे साहेबांचं पण पत्र आहे. या हौसरेंचं पत्र द्या ना
आले का?
तुम्हाला, पीडीएफ पाठवली. आमची मीटिंग चालू असताना हे काय
कोण आहे?
काम आहे ते, काम आहे त्याच्यामध्ये आहे.
त्यांची काम आहे त्याच्यामुळे घेऊन आलोय. पत्र द्यायचं.
पीडीएफ तुम्हाला आलेली आहे हौसरेंची. आणि डीडीआरचं पत्र 11 तारखेला आले. त्याच्यानुसार मला 1 ते 5 मुद्द्यांची माहिती द्या, आम्हाला जाऊ द्या. मी 2 वेळा इथे येऊन गेलो, मला हेल्पटी पडले.
तुम्ही पाठवले की यांनी अवसरांनी?
हौसरांनी पाठव, विचारून घ्या.
नाही आलेला अजून, टपालाच नाही, टपालाच नाही आलं.
हौसरे साहेबांना विचारून घ्या. नाही, ईमेल केला असेल त्यांनी, मला कॉपी दिली ना.
मेल केलाय का? मेल केलाय.
एक व्हॉट्सअपवर प्रिंट काढा.
हौसरांना फोन करून विचारून घ्या. डीडीआरनीच पाठवलं ना 11 तारखेला.
दे इकडे ते पत्र, त्यांना सांगा.
नाही, हे DDR साहेबांचं पत्र आहे ना?
डीडीआरच्या पत्रानुसार कार्यवाही करा, एवढंच म्हणणं आहे.
ते ही टिपणी ठेवलेली आहे त्याच्यावर. तुम्ही लिहिलंय त्याच्यात RTI आपल्याला लागू नाही आणि माहिती
आवश्यकता नाही.
असं तुम्ही त्याच्यावर लिहिलं.
हो, आणि येणाऱ्या सभेपुढं मांडा.
तर त्यांचं म्हणणं आहे की सचिव म्हणून तुम्ही द्यायला पाहिजे, सभापती सरकारी अधिकारी आहे.
तुम्ही सरकारी ऑफिसर आहेत, आमचा काय विषय नाही. डीडीआरचा आदेश आहे.
सरकारी अधिकारी असल्यामुळं
त्यांच्यासोबत बोलायचं नाही तरी मला बोलावं लागलं तर मी बोलतो. मीटिंग मध्ये झाल्याशिवाय तुमचा काय त्याचा संबंध?
त्यांचं म्हणणं आहे तुम्ही सरकारी अधिकारी, तुम्ही DDRची ऑर्डर कायदा पाळल्या
सरकारी अधिकारी कायदा कोण
काय
डीडीआरच्या ऑर्डर फॉलो करणं तुमची
हा,
कायदा आहे का तसा कुठं?
जबाबदारी आहे.
ते DDRने माहिती मागवली ना, माहिती द्यायला सांगितली, ते देत नाही.
कायदा आहे का
डीडीआर हे तुमचे वरिष्ठ कार्यालय ना, तुम्ही वेगवेगळ्या मंजुरी डीडीआर ला मागता का नाही?
मागतो ना.
त्या का मागता?
डीडीआर कडून टिप करून घे. डीडीआर कडून आम्हाला ज्या सूचना आल्या त्या येणाऱ्या सभेपुढे मांडल्या जातील आणि त्याची कार्यवाही करण्यात येईल.
पत्र किती तारखेला दिलंय आपण ते?
ते आदेश आहे तुम्हाला, ते काय
आमच्या
ऐका ना, ऐका ना
मंजुरी बिंजुरी करायचा विषय नाही.
हे तुला मला विचारायचा अधिकार नाही.
सभापती साहेब, काय
मला विचारायला मला जे पत्र आले त्याच्यावर
आपण सचिवांना भेटायला
हा
कार्यवाही काय
आलो.
काय मग आम्ही त्यांची हा पत्र किती तारखेला दिलंय?
करायची ती मी सभेपुढे मांडील आणि सभेने मला मंजुरी दिल्यावर मी देईन. सभेने नाही मंजुरी दिली तर नाही देणार. सभेने मंजुरी दिली तर देईल.
11 तारखेला डीडीआरचा आदेश आहे.
11 तारखेला आहे ना. पत्र घेतल्याशिवाय
नाही ना,
नाही, उठणारच नाही आम्ही इथून.
आपण उठायचं नाही इथून. काय व्हायचं ते होऊ द्या, पत्र दिल्याशिवाय आम्ही उठणार नाही इथून.
11 तारखेच्या पत्रांची माहिती आम्हाला आजपर्यंत मिळत नाही, तर रात्रंदिवस आम्ही बसून जाणार नाही इथून.
हा हा बस, तुम्हाला तारखेच्या आधी पत्र आलेलं आहे आणि तुम्ही
आणि आपल्याला ते सभेच्या द्यायचं आपल्याला हे नाही.
पत्राची अंमलबजावणी, मीटिंगचा काय संबंध आहे?
मिटिंगला का मांडलं नाही? मिटिंगला नाही नाही, थांबा ना. मिटिंगला तुम्ही जर सांगताय ना मिटिंगला का मांडलं नाही, आम्हाला पत्र दिल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही.
हलणार नाही तर बसा इथं, उपोषणाला बसा.
हा बसून राहतो आम्ही.
बोलूच नका, गप्प बसून राहू, काहीच बोलू नका.
हा
ही माहिती मिळाल्याशिवाय साहेब इथून जाणार नाही आम्ही.
देते साहेब.
आणि तुम्ही सचिव गॅजेटेड ऑफिसर आहात, गव्हर्नमेंटचे ऑफिसर आहात, तुमची जबाबदारी आहे कायदे नियम शासन आदेशाचं पालन करणे, ही जबाबदारी तुमची आहे.
दादा ऐका ना, त्यांना काय म्हणा, लेखी द्या म्हणा. सभेचं आहे ना, सभेपुढे मांडणार आहे ना, लेखी द्या, लेखी
डीडीआरचा आदेश तुम्ही पाळू शकत नाही मला लेखी द्या.
हा
रायटिंग मध्ये द्या.
हा पत्र द्या, मी सभेपुढे दिल्याशिवाय काय माझ्या पत्र काय करण्याचा संबंध नाही.
हा, रायटिंग मध्ये द्या म्हणजे
सचिवांना आदेश आहे, सभापतींचा याच्यात रोलच नाही.
सभेपुढं आलं नाही म्हणून ते दिलं नाही.
सचिवने देऊ द्या ना.
माझी टिपणी तयार कर, तुमची टिपणी तयार करा, मी त्याच्या शहरा मारतो ते पत्र द्या.
तिथून जात नाही माहिती घेतल्याशिवाय आम्ही तशी.
तुम्ही थांबला म्हणून आम्हाला माहिती देणं मला बंधनकारक नाही. मी सभेचा काय मालक नाही बाजार समितीचा.
तुमच्याशी बोलतच नाही आम्ही, सभापतींशी भेटायला आलोच नाही आम्ही, सचिवांना भेटायला आलोय.
नीट बोल.
सचिव हे बाजार समितीचे सरकारी अधिकारी आहेत, आमचं सभापतीकडे भांडणच नाही.
हे जे पत्र आलेले आहेत त्याच्यावर हा नाही नाही नाही, हे
ते सचिवांना मार्क केलेले.
आपण
सचिवांना आहे.
हे आता तुम्ही यांनी घेतला, याला अवसरांनी दिलंय ते.
जसं बोलतो तसं पाळा बोलता.
हा, मग ते सचिवांना आहे ना.
हा, पण हे जे पत्र आहे ते सभापती सचिवाचे आहे, एकटा सचिव नाही आहे.
नाही नाही, सचिव, हा मग सचिव आहेत ना,
आला का लावंडे साहेब, तुम्हाला यातलं सगळं जास्त चांगलं कळतं.
सचिव आहेत
हे तर पहिले हे लिहिलंय 4ला, बरोबर आहे, आणि नंतर ही प्रत दिली आहे सभापती ऑब्लिक सचिव. याचा अर्थ काय होतो?
दोघांना आहे, मग त्याचा काय विषय नाही?
हा, मग तुम्ही म्हणताय सचिव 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 करताय याच्यावर सभापतींचे आदेश आहेत की सदरचं पत्र येणाऱ्या संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये ठेवल्याशिवाय कुठल्या प्रकारची माहिती देऊ नये असं सभापतींचे आदेश आहे.
सचिवाचे नाही तर तुम्हाला हे बघा, आज हे पत्र सचिवांना, धोंडकर साहेब, हे पत्र सचिवांना मार्क आहे, हे इथं सचिवांना आहे.
तसं पत्र त्यांच्या सहीने दिलं.
हे काय घरची माहिती मागत नाही आम्ही कोणाच्या, आम्ही कोणाच्या घरची माहिती मागत
माझ्या पत्रात त्याच्या
घरची नक्कीच नाही ना, बाजार समितीचीच माहिती आहे.
नाही. ही संस्था आहे शेतकऱ्यांची संस्था आहे आणि ही कुणाच्या घरची संस्था नाही.
त्यांना नीट सांगा की आपले
याचा संदर्भ द्या, संदर्भ घ्या त्याचा.
आणि बाजार समिती कुणाच्या घरची नाही, ही शेतकऱ्यांची संस्था आहे. तुम्ही गव्हर्नमेंट ऑफिसर इथं कशासाठी आहे? तुमची नियुक्ती गव्हर्नमेंटने का केली?
बाजार समिती शेतकऱ्यांचे, पण संचालक बोर्ड इथं निवडून आलाय ना, त्यांना अधिकार आहेत का नाही काही?
ते तुमचं ते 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 धोरणात्मक विषय घेण्यासाठी आहे. तुम्ही धोरणात्मक निर्णय घ्या, त्याच्या अंमलबजावणी.
त्यांचा निर्णय होईल, सभापती सांगतील ती तसंच होईल ते.
नाही नाही, हे डीडीआर आहे ना, हा डीडीआरचं पत्र आदेश आहे. हे काय तुम्हाला धोरणात्मक ठराव करायला इथं मागितलेलं काहीच नाही. तुम्हाला धोरणात्मक काय निर्णय करायचा असेल तर संचालक बोर्डाने ठराव करायचा. हे धोरणात्मक विषय नाहीये. हा धोरणात्मक विषय असता तर आमचं म्हणणंच नव्हतं काय. हा धोरणात्मक विषय नाही. डीडीआर हे जे उपनिबंधक आहेत पुणे जिल्ह्याचे आपले ग्रामीणचे, त्यांचा आदेश आहे, त्याचं तुम्हाला पालन करावंच लागेल. ती माहिती 1 ते 5 मुद्द्यांची आम्हाला द्या, तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
मीटिंग झाल्यानंतर देऊ त्यांना काय लागतात काय संचालक बोर्डाच्या पुढे येऊन द्या सगळं, मग कळत.
मीटिंगचं तुम्हाला धोरण ठरवायचे का नवा? हे वैयक्तिक माहिती कोणाचीच मागितलेली नाही, बाजार समितीचे आहे आणि 1 ते 5 मुद्दे हे खाजगी बाब नाहीये कोणाची. आणि गव्हर्नमेंटने तुम्हाला राजाराम धोंडकर या साहेबांना इथे का बसवले?
खाजगी नाही, बाजार समिती.
गव्हर्नमेंटनी गॅजेटेड ऑफिसर इथं का बसवले? तुम्ही क्लास 1 ऑफिसर आहात, का बसवले तुम्हाला इथे? मग डीडीआरनी चूक केली आहे का तुम्हाला पत्र पाठवून? डीडीआर ला कळत नाही का हायरार्की?
तुम्ही म्हणता वैयक्तिक माहिती नाही मागितली, तुम्ही वैयक्तिक आमची नावं टाकून कसं काय मग तुम्ही
तुमच्याशी बोलत नाही
मी संचालक आहे ते बोलले पाहिजे, बोला.
पत्र देता? कसं काय पत्र देता आमची नावं टाकून?
मी,
संचालकांना अधिकार आहे का नाही बोलायचं
माझा मुद्दा आहे
हा,
इथं काही?
विषय, मी सचिवांशी बोलतोय,
तुम्ही विदाऊट माहिती घेता कसं काय आमची नावं टाकता मग पत्रामध्ये?
मी सचिवांना बोलायला आलो,
तुमच्याकडे काय माहिती आहे मग तेव्हा आता कागदपत्र दाखवा आम्हाला.
या ना घरी या.
मी सचिवांशी बोलायला आलो.
सचिवांशी बोलायला आमची नावं कसं टाकता मग पत्रामध्ये?
ते तिकडे तुम्ही माझ्या विरुद्ध कोर्टात जा,
मग आपण बी आमच्या विरुद्ध कोर्टात ना दिलं नाही तर
काय नाही ते बघू ना. सचिवांचा विषय मी तुमच्याकडे भेटायला आलो नाही सभापती.
आज
आपल्याला आपलं काय
मी सभापती कार्यालय, हे बघा,
तुम्ही बाजार समितीमध्ये आता हा
तुम्ही आमची नावं टाकता कसं काय पेपरमध्ये?
सभापती आणि संचालक कार्यालय कुठे आहे? वरती आहे. इथे मी सचिवांच्या केबिनला आलेलो आहे आणि सचिवांना जे डीडीआरनी पत्र दिले त्याची 1 ते 5 मुद्द्यांची माहिती मागायला आलोय. बाकी विषयाशी चर्चा करायला मी आलोच नाही. कृपा करून तुम्ही आपण एक ते वाद घालण्यात काही विषय नाही.
तुमचं माझं वैयक्तिक काही विषय नाही, सभापती म्हणून पण माझं काय भांडण नाही. मी जे भांडायला आलोय ते इथं सचिवांना डीडीआरनी जो आदेश दिलाय त्याची अंमलबजावणी करायसाठी आलोय.
बरोबर आहे, तुम्ही आले, पण आम्ही वैयक्तिक प्रश्न विचारतोय ना. तुम्ही आमचं नाव लिहिलंय ना, तुम्ही पत्रामध्ये आमचं नाव लिहिलंय ना, मग आम्ही वैयक्तिक तुम्हाला विचारतोय ना, का दिलं म्हणून.
नाही, वैयक्तिक काय नाही. मी जसं लेखी कळवलंय त्याच्याबद्दल तुम्ही लेखी आदेश त्याबद्दल तुम्ही सचिवांना आहे ना तुमचं तक्रार माझ्या अर्जाच्या विरुद्ध तुम्ही वरिष्ठांना लिहा, त्याचे खुलासे द्या, तुम्ही करतायच ना तुमच्या पद्धतीने. हे रे आपलं काय वैयक्तिक बांधायला बांध नाही.
अहो, खुलासा करण्यापेक्षा
अरे पण तुम्ही आमचं नाव लिहायचा काय संबंध आहे तुम्हाला?
नाही, जे आहे ते आहे.
नाही नाही, आमचं काय तुमच्याकडे आहे? तुम्ही कुठल्या बेसवर नाव दिलं? तुम्ही आज विचारताय, बाकीचे प्रश्न विचारताय.
नाही, जे आहे ते आहे. ते कोण नाही, मुद्दा तो नाहीच आहे.
हा
गणेश शेठ,
ते
नाही नाही, माझ्या
आपण
लडकाईला म्हणा येऊन.
पोराचा तर काय विषय याच्यात?
गणेश शेठ
पोराचा तर काय संबंध नाही.
तुम्ही कुठल्या बेसवर माझ्या पोराचं माझं नाव लिहिलं?
विषयांतर करू नका प्लीज.
विषयांतरचा काय संबंध आहे?
मी ज्या कामासाठी मी सचिवांना भेटायला आलोय.
तुम्ही मला भेटलेच नाही ना कधी. मग मी पण तुम्हालाच भेटायला आलोय, तुम्ही दिसले म्हणून आलो ना.
नाही, मला मी माझं काय इथं ऑफिस आहे का?
नाही नाही, ऑफिस नाही पण दिसले म्हणून आलो ना.
नाही, मी नागरिक म्हणून मला शेतकरी प्रतिनिधी
अहो तुम्ही नागरिक आहात ठीक आहे, पण तुम्ही वैयक्तिक आमची नावं लिहायचा काय संबंध आहे?
हे चौकशी अधिकाऱ्याला देते. हॅलो हॅलो, हा इथे बसलोय आम्ही,
कुठल्या चौकशी अधिकारी द्यायची?
तेच तुम्हाला विचारणार.
गोंडकर साहेबांच्या ऑफिसला बसलोय. हो चालेल, आहेत सगळे.
हे कशाचं?
लवांडे साहेब, तुम्ही आमची नावं कशाला टाकायची ते तुमच्या?
चौकशी अधिकारी विषय भाई
अहो नाही नाही, पण तुमच्याकडे काहीतरी पुरावा पाहिजे ना.
पुरावा असल्याशिवाय मी कसं टाकेल?
मग दाखवा ना पुरावा तुमचा.
ते तुम्हाला चौकशी अधिकाऱ्याला देणार ना, जो आता शासन नियुक्त करेल तो
कुठला चौकशी अधिकारी? त्याचा काय संबंध आहे?
प्रश्नच नाही. चौकशी अधिकारी गव्हर्नमेंट नेमलं,
मग ते येईल ना, पण आमचं नाव टाकायचं काय विषय?
चौकशी अधिकारी ज्यावेळेस नेमलं त्यालाच दिले, मी तुम्हाला कुठे लिहिले?
मग ते त्याला लिहा ना, आमचं कशाला पेपर हे प्रेस कशाला करता येईना कारण
हे जे आहे ते गव्हर्नमेंटला मी दिले, मंत्र्यांना दिले, पणन संचालकांना दिले. त्याची चौकशी अधिकारी जेव्हा चौकशी बसेल त्यावेळेस चौकशी अधिकाऱ्याला पुराव्याशिवाय देणार ना मी.
मग दाखवा ना आम्हाला बी, आमची नावं टाकले ना तुम्ही.
चौकशी अधिकाऱ्याकडे जर मी देऊ शकलो नाही, तुमचं चौकशीत काही निष्पन्न झालं नाही, तर प्रश्न पुढचा तिथून पुढे निर्माण होतो.
हा मग
तिथून पुढे तुम्ही तुमची कायदेशीर कारवाई माझ्यावर करू शकता, माझ्यावर आबरू नुकसानचा दावा दाखल करू शकता. तुम्हाला अनेक मार्ग आहेत. चौकशी जेव्हा बसेल चौकशी अधिकाऱ्याला आम्ही देऊ ना सगळी माहिती.
असं नाही लवांडे, तुम्हाला काहीतरी पाहिजे, प्रूफ घ्या, इथं या, आम्हाला भेटा, आम्हाला सांगा.
अहो ते प्रूफ असल्याशिवाय मोघम मोघम आरोप करायला
अहो पण तुम्हाला ज्यावेळेस कुणाबद्दल आक्षेप आहे त्या माणसाला तर विचारा.
अजिबात नाही. माझं वैयक्तिक कोणाशी भांडण नाही.
हा तुम्ही आता त्या सचिव साहेबांवर आक्षेप आहे म्हणून आले ना, त्यांना तुम्ही विचारताय, तसं तुम्ही आम्हाला विचारायला पाहिजे होतं ना.
नाही, त्यांना डीडीआरला पत्र लिहिले डीडीआरनी यांना की या 1 ते 5 मुद्द्यांची माहिती द्या. हौसारे जे यार आहेत त्यांनी पण यांना कळवलंय, विकास लवांडे यांना 1 ते 5 मुद्द्यांची माहिती ताबडतोब द्या. हे 11 तारखेला पत्र आले, मी 2 वेळा आलोय, भेटतच नाहीत, मला आज भेटले ते.
मग सचिवांना गव्हर्नमेंटने इथं कशासाठी बसवलंय? डीडीआरच्या आदेशाचं पालन कुणी करायचं? मीटिंगमध्ये घेण्याचा विषयच नाही हा, कारण धोरणात्मक विषय संचालक मंडळ धोरण ठरवतं, ठराव करतं.
अहो लवांडे साहेब, हे ऐकून घ्या, ठराव करण्याचा विषय आहे की नाही ते सभापती ठरवतील त्यांचं ते.
हा ठराव करण्याचा विषय नाही साहेब. नाही, ते ठरवा, मला लेखी द्या तसं. मला तुम्ही तुमच्या सहीचं पत्र द्या की सभापती यांच्या सूचनेनुसार किंवा सभापतींच्या मीटिंगमध्ये काय जे तुम्हाला म्हणायचे तसं पत्र द्या मला की मी माहिती देऊ शकत नाही.
हिंगेंना बोलवा.
डीडीआरनी कळवलेल्या पत्रांचे संदर्भ घाला, हे 1 ते 5 मुद्दे आहेत, याची जी मला पत्र प्राप्त आहेत त्या प्राप्त पत्रानुसार सभापती यांनी मनाई केलेली आहे, मीटिंगमध्ये ठराव झाल्याशिवाय मी देऊ शकत नाही, असं मला तुम्ही द्या. तुमच्या सहीचं पत्र द्या मला, कारण मी सचिवांकडे आलो, गव्हर्नमेंट ऑफिसर कमी आलेलो आहे.
निलेश, हे तुमचे ZDPC इथं का ठेवलं?
पाणी मागवतो.
बोला नेते.
आले सचिवांकडे.
पाणी घे ना.